आत्ताच माधुरी उर्फ महादेवी हत्ती परत आणायला पाहिजे किंवा आली पाहिजे यासाठी भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आला. या मोर्चामध्ये संपूर्ण गावच्या वतीनं फार मोठा पाठिंबा मिळाला. आता सर्व परिस्थिती पाहता आपल्याला माधुरी हत्ती परत मिळेल का हा प्रश्नचिन्ह सर्वांच्या समोर उभा आहे. पण माधुरी हत्ती परत मिळायला माझ्या समजुतीप्रमाणे काही अडचण नाही. कारण का की एखादा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला तर त्याच्यावरती पंधरा दिवसामध्ये पुनरावलोकन याचिका, ज्याला रिव्ह्यू म्हणतात, तो रिव्ह्यू दाखल करून आपल्याला कोर्टामध्ये मागणी करता येते. या मागणीमध्ये महाराष्ट्र सरकार आपण पार्टी म्हणून उपस्थित होऊ शकतं आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये जनरेटा जो आहे त्या जनरेटाचं कथन करून किंवा आपलं म्हणणं देऊन आपल्याला हा हत्ती परत मिळावा असं महाराष्ट्र सरकार सांगू शकतं आणि ते संबंधित कोर्टाला किंवा हायकोर्टाला, सुप्रीम कोर्टाला महाराष्ट्र सरकारचं म्हणणं ऐकावं लागतं, त्याचा विचार करावा लागतो. हा झाला पहिला भाग. किंवा दुसरा भाग असा आहे की कुठलाही निर्णय आपल्या देशामध्ये झाला, मग तो सुप्रीम कोर्टाचा असो, हायकोर्टाचा असो, तर त्यावरती अधिकार म्हणजे पुन्हा याचिका आहे, पुन्हा विचार करून त्याच्यावर निर्णय द्यायचा अधिकार हा राष्ट्रपतीकडे असतो. तेव्हा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व सुज्ञ पुढाऱ्यांनी आणि नेत्यांनी आणि नागरिकांनी या दोन्ही गोष्टीचा अवलंब केला आहे. एक तर पंधरा दिवसाच्या आत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत आणि दुसरं आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी जवळजवळ दोन ते अडीच लाख एवढ्या सह्यांचं मोहीम आपल्या राष्ट्रपतींच्याकडे हा अर्ज गेलेला आहे. त्यामुळे दोन्ही दारं खुले आहेत. सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टातून सुद्धा आपल्या परत येता येतं आणि राष्ट्रपतीकडून सुद्धा परत येता येतं. तेव्हा हा जनरेटर पाहून मला वाटतं की हत्ती परत यायला काय अडचणीचं नाही. फक्त आपण सर्वजण, आपल्या सर्वांचं एवढंच कर्तव्य आहे की हत्ती परत येईपर्यंत आपला जनरेटर, आपलं म्हणणं आपल्याला मांडत राहायला पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे, घरात बसून काय चालणार नाही. तेव्हा अशा पद्धतीनं या प्रसंगी मला जे माझं वाटतं विचार ते आपल्या समोर ठेवले आहेत. सर्वांना धन्यवाद.